चला या पटापट लाईव्ह मध्ये बोला. चला बोला पटापट. धर. ब्लँकेट सगळं. चला, good morning Suppu. Hi hi, good morning, very nice hair, thank you, धन्यवाद. हां, चला बोला बोला, कमेंट करा प्लीज. ओपन दे. काय आता वेणी घातली रे बाबा, नंतर नंतर करीन ओपन. आहेत ना खूप साऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहेत, बघून घ्या. चला, चहा पाणी झालं का सर्वांचं? Please no thanks, tomorrow again.
I I तिथे मग दिसते.
हो, टुमारो अगेन. उद्या उद्या सकाळी साडेसातलाच या, प्रेझेंट राहा. बोला, गावचं नाव सांगा प्लीज. गावचं नाव सांगा प्लीज पटापट. चला बोला, चला बोला पटापट. गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा, कोण्या गावाला राहता. चहा पाणी झालं का सर्वांचं? सकाळ सकाळचं चहा पाणी झालं का सर्वांचं? आमचं तर झालं, झालं नाही अजून, राहिलं चहा पाणीच राहिलं. कारण की माहिती आहे का, हम्म. कहीं आना जाना भूल के और उसकी एक झलक हुस्न की मालिक. बोला हो, बोला बोला बोला, तुम्ही बोलत राहा, तुम्ही बोलत राहा, फक्त पटापट कमेंट करत राहा. हम्म. सकाळी सकाळी आहे ना मोबाईलचा कॅमेरा एकदम खराब होते. हम्म, बस. आणि लाईट आहे उलट्या साईडला किचनमध्ये, त्यामुळे त्यामुळे माझा चेहरा तुम्हाला क्लीन दिसत नाही. प्लीज. अरे यार, उद्या नक्की साडेसात वाजता.
त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी साडेसातला यावं लागेल. काय मग? हां, शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप सारे आहेत बघा. खराब होतात केस, तुटतात. बस. <laughs> आवडली का माझी वेणी? काहीच नाही, वेणी वगैरे काहीच नाही दिली, तसेच गुंडाळून. प्लीज सुपर चॅट करा पटापट. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करत राहा, बोलत राहा, फटाफट बोलत राहा प्लीज. बोलो बोलो, जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल करो. हाँ बोलिए भैया जी, भाभी जी, दीदी जी, चाचा चाची, नाना नानी, कौन कौन है लाइव पर? जल्दी जल्दी आइए, कमेंट कीजिए. झालं का बरं? बाहेर काढून ठेवलं म्हणून वरती. बोला. हाँ बोलिए प्लीज, कमेंट कीजिए, बोलिए, सवाल कीजिए, गांव का नाम बताइए प्लीज. जल्दी जल्दी लाइव पर आइए.
पैसे
आणि ते का आपल्याला शिकवायला ते कॉलेजला जावं लागते ना. काय
चलो जल्दी जल्दी आइए लाइव पर, प्लीज सपोर्ट कीजिए. सुबह सुबह गुड मॉर्निंग सबको बोलिए. चलो गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भैया जी. कणिक भिजवते मी आता चपात्या करण्यासाठी.
अरे तुला म्हणा एकत्र करत जा म्हटलं कपडे कपडे.
हम्म काय कपडे एकत्र होणार, मी अलग अलग खाणे करायला असल्यावर एका टाकले ना कुत्रे खाली माले असतात, या कोपऱ्यात त्याचे त्या कोपऱ्यात पण असतात, काही गटाचे नाही असतात. अलग अलग खाणे करायला असल्यावर मी तसंच केलं काय. हाय ताई, हाय दादा, हाय हाय हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बोला, सुप्रभात. लाईक ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद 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 लाईक केल्याबद्दल. या चहा घ्यायला या, गरम गरम आहे पा, या पटापट चहा घ्यायला. शुभ सकाळ ताई साहेब, शुभ सकाळ, शुभ सकाळ. बोला, झालं का चहा पाणी? चहा घेतोय मी, ब्लॅक ब्लॅक टी ब्लॅक.
झालं का चहा पाणी? झाला का नाश्ता? नाश्ता नाही, चहाच घेत आहे. आणि काळा चहा केला काल, दुधाचा चहा पिली, बापरे बाप ॲसिडिटी झाली होती मग मला. आज ब्लॅक टी केली. तुमचे सर्व व्हिडिओ लाईक केले ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि शेअर करा, शेअर करा, व्हॉट्सअपवरती शेअर करा सर्वांना, तुमच्या गावात सर्वांना दाखवा, माझी बहीण आहे म्हणा असं सांगा. Thank you दादा, धन्यवाद. विश्वास आहे मला तुमच्यावरती. अच्छा. <laughs> कॉमेडी आवडले काही? कॉमेडी आवडले काही? सांगा, नाव सांगा, त्यांचे कॉमेडी व्हिडिओ आवडले? <laughs> काही जास्त येत नाही मला, बघते करून काही पण. तुम्हाला आवडले ना म्हणजे विषय संपला, बाकीच्यांना आवडू नाही आवडू. <laughs> बरं बरं, हो सांगा, सर्वांना सांगा माझी लाडकी बहीण आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ सर्वांना शेअर करा, व्हॉट्सअपमध्ये सर्वांच्या सांगा ही माझी बहीण आहे म्हणा, सांगा बिंदास. <laughs> काय रे, कपडे धुले नाही का अजून? मग ते हिटर लावेल नाही बरं, लावलं की काढून ठेवशील आठवणीनं. हम्म. मला सर्व व्हिडिओ आवडतात. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> मुलं काय करतात? एखादा आत्ताच उठला तो, त्याला म्हटलं आंघोळ करून घे आता, हिटर वगैरे लाव, पाणी तपव, आंघोळ कर. आत्ताच उठला दादा. आणि दीदी भेंडी कापत आहे. हा, आणि दाजी झोपलेले आहेत. <laughs> पटकन जावं लागते नऊ वाजता. अभ्यास करीत जा, राजेश मामा सांगतो. हो सांगितलं सांगितलं. <laughs> अभ्यास करत जाय रे प्रतीक. हो म्हणते. मान हलवते तो, सांगितलं की मान हलवते फक्त. खूप बंड आहे दादा. दीदीला नाही सांगावं लागत, दीदी अभ्यास करते. बाय बाय, काळजी घ्या ताई साहेब. धन्यवाद दादा, धन्यवाद. हो नक्की लाईक करा, शेअर करा. गणपती भाऊ आले. हा गणपती दादा नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. या चहा घ्यायला, या चहा घ्यायला या. बोला, या चहा घ्यायसाठी. गुड मॉर्निंग ताई साहेब, गुड मॉर्निंग. अरे वा. <laughs> हा शुभम दादा गुड मॉर्निंग, या चहा घ्यायसाठी. <laughs> गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. बोला, झोपेत आहे की जागे या? बिछाण्यामध्येच आहे ना, ओळखलं मी, ओळखलं मी. माझा भाऊ आला, मी ओळखते. माझा भाऊ बिछाण्यामध्येच मोबाईल घेऊन आहे, मला माहिती आहे. <laughs> हो की नाही?
बेडवरतीच आहे माझा भाऊ मोबाईल घेऊन. <laughs> आज जय खुश. हा तसं काही नाही, जॉबला जायचं आहे आता सकाळी तर नऊ वाजता. बघा आता काय करता, खुश खुश सकाळी खुश राहिलं तेव्हाच लाईव्हला लोक येतील ना, हसतील ना आपल्यासोबत. आपण सकाळी सकाळी रडलं तर लोक म्हणतील नाही बाई रडत आहे, जाऊ द्या, जाऊ नका लाईव्हमध्ये. <laughs> हा बघा मी ओळखलं की नाही बिछाण्यामध्ये माझा भाऊ, मला माहिती आहे. <laughs> तिकडे आईच्या घरचे दोघं भाऊ आहेत ना माहिती, ते पण तसेच आहेत. राईट, आठ साडेआठ वाजेपर्यंत बिछाण्यामध्ये मोबाईल घेऊन असतात. म्हणून म्हटलं माझे भाऊ मला माहिती आहेत कसे आहेत. लाईक दिला बरं बरं बरं, धन्यवाद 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 धन्यवाद. बोला आणखी काही? शेतीचे कामं कसे सुरू आहेत? आईची तब्येत कशी आहे? दीदीचा अभ्यास कसा सुरू आहे? बोला प्लीज, सर्वजण बोला, पटापट कमेंट करा. याच्या घ्यायला. अच्छा सगळी ठीक आहेत, बरं बरं. दीदीचा अभ्यास वगैरे काय करत आहे दीदी? M S C I T झाली का दीदीची? काय करत आहे दीदी आता सध्या? शेती वगैरे आहे का घरी दादा? शेती वगैरे आहे का घरी? हा कम्प्युटर क्लास चालू आहे नाही, बरं बरं. आमच्या दीदीची पण टायपिंग सुरू आहे, इंग्लिश टायपिंग सुरू आहे. M S C I T झाली, ट्रिपल सी झाली, आता इंग्लिश टायपिंग सुरू आहे. शेती नाही आहे? अरे आमच्या घरी पण शेती नाही आहे. मला खूप सारे शेतीमधले व्हिडिओ बनवायचे होते आणि म्हटलं शेती असेल तर तुरीच्या शेंगा आणसाल आमच्यासाठी. <laughs> म्हणून विचारलं. विकत तर घेता येतात, विकतच्या आहेत खूप साऱ्या, पण कसं आहे ना ते शेतीमधल्या त्याची टेस्ट वेगळी असते. हे विकतचे आहे ना सगळं पाणी लागलेलंच असते, मळ्यातले असतात ते पाण्याच्या, म्हणून. सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला, नक्की बघा, लाईक करत जा, कमेंट येऊ देत जा शॉर्ट व्हिडिओला. शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंटच नसते. नाश्ता झाला का? नाही नाही, स्वयंपाकाची तयारी सुरू आहे का? तर कणिक भिजवत आहे आता. चहा घेतला तर स्वयंपाकाची तयारी करत आहे. दीदीने भेंडी पण कापली.
आता नऊ वाजता हजर राहावं लागते जॉबवरती, म्हणून काय करता पोटासाठी धावावं लागत. धावावं तेव्हा खाऊ, नाही तर उपाशीच राहू. <laughs> नाश्ता वगैरे काही नाही केला आज मी. काल मी दुधाचा चहा पिली, मला ॲसिडिटी खूप झाली होती काल, बापरे बाप. म्हणून आता अद्रक आणि हळद मस्त टाकून काळा चहा केला, ब्लॅक टी. बरं बोला अरिताबाई न नंतर. अच्छा अच्छा, बरं बरं, नंतर बोलू, काही हरकत नाही, काही हरकत नाही. चालेल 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 चालेल. चला पटापट लाईक करा सर्वजण, बोला पटापट, कमेंट करा या लाईव्हमध्ये. चहा पाणी नाश्ता झाला का सर्वांचा? कुठं राहता? अकोल्यामध्ये राहता का? गावचं नाव सांगा. बाय बाय दीदी, बाय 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 दादा, बाय बाय. घ्या काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. हिवाळा सुरू झाला, हिवाळा झाला सुरू. हा बोला सर्वजण प्लीज पटापट बोला हो, सपोर्ट करत राहा. लाईव्ह मध्ये आल्यानंतर सपोर्ट करायचं, लाईक करायचं, शेअर करायचे लाईव्ह. जाना भूल गए. चला पटापट कमेंट करत राहा, बोला प्लीज. चलो चलो चलो, जल्दी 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 जल्दी, भागो भागो, दौड़ो दौड़ो, चलो चलो. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ सबको, गुड मॉर्निंग. चलो दीदी, भैया, ताई, आंटी, मामी, चाची, कौन कौन है? चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, बोलिए, जल्दी जल्दी बोलिए.
चलो बोलिए, कौन है, कौन है, कौन है लाइव पर, कौन है? जल्दी बात करो, बोलो. बापा रे, इंग्लिश कोणाला समजत आहे बाहेर?
आई चहा
नाही, माझ्या पुरतच करता रे बाळा मी. दीदीचं झालं का? तू घेऊनच जाणार काही? तुला सांगितलं ना आताच, बाईने सांगितलं ना.
ना.
हा,
बरं, मी काय म्हणतो, मी स्पेशल चाललो आठ वाजता, नऊ वाजता कॉलेज, तू साडेआठला आला तरी चालते.
बॅगमध्ये पैसे घे जा. चला तर मग बाय, सी यू. भेटू आपण संध्याकाळी लाईव्हमध्ये. बाय. कोण आहे पटापट या, कोण असेल तर. अरे तर तुला सध्याची टाकूच नको. तुला सध्या टेन्शन नाही सोडत. जे हाय माय लोक मानून लाईक जेवढं आहे तेवढं चालवल्याचं झालं तर भगवान झालं. तो माणूस नाही ते वेगळे काढल्या माणसाने पुरे दवाखान्यात फिरले घेऊन घेऊन ते फिरवून फिरवले. आपला विश्वास नाही काय टेन्शन नाही माणूस आहे. भाजी नाही तर आपल्याला भाजी पैसे नाही जाय बाबा घेऊन येतो, जाय पाहिजे. काढावं लागेल.